कुपवाडमधील नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित न्यू प्रायमरी स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन तीन जानेवारी रोजी सौ आशालता अण्णासो उपाध्ये गर्ल्स हायस्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक चार जानेवारीला असे दोन दिवस कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निशादेवी वाघमोडे, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अण्णासो उपाध्ये हे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक गीतं, लोकगीतं या गाण्यावरती नृत्य सादर केलं. यावेळी पालक व कुपवाडमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर. आम्ही ठाकर ठाकर.
झगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली.
हो सगमग सगमग रात सजली.
बेधुंद श्वासांना चढली नशा, नसा नसात घुमे ढोल ताशा. ओ बेधुंद.